सुशील म्हणायचे तर आज जरा आपल्याला संध्याकाळी जायचं आहे. माझ्याकडे मंत्री असल्यामुळे सरकारी गाडी असायची, त्यामुळे वापर फुकट अशा प्रकारची स्थिती असायची. तर आम्ही दोघी त्या गाडीमध्ये जायचं. कधी सायनला असायचे, कधी विलेपार्ल्याला. विलेपार्ल्याला आपले ते पोद्दारांच्या घरी सायनला. आणि तिथे एवढ्या चांगल्या गप्पा रंगून जायच्या. आणि त्या गप्पा कशा असायच्या, त्या नाटकावर असायच्या, त्या संगीतावर असायच्या, त्या बालगंधर्वावर असायच्या. आणि तिथं सरांना जरा जरा थोडंसं कुणीतरी थोडंसं चढवलं तिथे की लगेच ते गायला सुरुवात करायचे. आणि बालगंधर्वाच्या आवाजासारखा आवाज काढून ते गायचे. कुमार गंधर्वाचा तर प्रश्नच नाही, त्यांच्याबरोबर ते साथ होती त्यांची, तर त्यांच्याविषयी तो बडे गुलाम अली खान त्यांच्याही आवाजाच्या विषयी ते गाऊन दाखवायचे. आणि ते ताना अशा तऱ्हेनं मारायचे की आम्हाला देखील आम्ही हैराण होऊन जायचे की सरांना एवढं कसं माहिती आहे. आणि एवढं सगळं माहिती असताना आम्हाला ते नंतर कळलं की हा एवढा मोठा तज्ज्ञ माणूस मागे एवढा कसा पडला. नाहीतर Solapur चा म्हणून पुजारी सर मागेच राहिले, पण त्यांच्या विद्वत्तेची कदर Maharashtra ने सुद्धा केली नाही. त्यांचं ज्ञान, त्यांचं अभ्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. आज मी इथं ह्या फाउंडेशन, या बिल्डिंगचं फाउंडेशन करत असताना कुठे गेले ते आमचे सर आहेत नाही ते? तुम्ही तिथं नव्हता त्यावेळेस, पण सर इथं होते. सर इथं होते. मी आणि शिवदारे ते आमदार होते, ते आम्ही दोघांनी इथलं फाउंड, तुम्हाला आठवतं का जोशी? तर इथे आमचं फाउंडेशन आमच्या हस्ते करून घेतलं, पण ते कधी आम्ही कधी नावाचा विचार केला नाही आणि त्यांनी कधी बोर्ड लावला माहिती नाही. पण तिथं त्यांनी हे काम मी असं असं करतो म्हणून ते दाखवण्याचंही त्यांनी काम केलं. पण पुजारी सर आज आपल्यामध्ये नाहीत. आपल्या Solapur चा फार मोठा अभिमान होता पुजारी सर म्हणजे. त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले आणि विशेषतः दबलेल्या वर्गातल्या लोकांना त्यांनी खूप मदत केली.